amravati Lok Sabha निवडणुकीची घोषणा होताच पोलिसांनी आरोपींवर करडी नजर रोखली आहे. amravati gramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी amravati gramin पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व फरार आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्याचे निर्देश दिले आहेत. ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सर्व पथक amravati gramin हद्दीत फरार आरोपींच्या शोधात आहेत. यात गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीवरून दत्तापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल असलेल्या आरोपीची गुप्त माहिती मिळाली. जळगाव आर्वी धामणगाव रेल्वे येथील मूळचा राहणारा 39 वर्षीय आरोपी धम्मपाल शेषराव साखरे हा योगी अरविंद नगर कामठी नागपूर येथे राहायला गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा मोठ्या शिताफीने पोलिसांनी दत्तापूर पोलिसांच्या ताब्यात त्याला दिला आहे. गेल्या 15 वर्षांपासून हा आरोपी फरार होता.
amravati Lok Sabha निवडणुकीची आचारसंहिता घोषित होताच amravati gramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी amravati gramin पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व फरार आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्याचे आदेश दिले. या आदेशांवरून ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सर्व पथक amravati gramin हद्दीतील फरार आरोपीच्या शोधात लागले. यात गुन्हे शाखा पोलीस पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीवरून दत्तापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल असलेल्या आरोपीची गुप्त माहिती मिळाली असता जळगाव आर्वी धामणगाव रेल्वे मूळचा राहणारा 39 वर्षीय आरोपी धम्मपाल शेषराव साखरे हा योगी अरविंद नगर कामठी नागपूर येथे राहायला गेल्याची माहिती मिळाली. त्याला मोठ्या शिताफीने पकडून दत्तापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. गेल्या 15 वर्षापासून हा आरोपी फरार होता. ही कारवाई गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, पोलीस कर्मचारी अमोल देशमुख, चंद्रशेखर खंडारे, मंगेश लकडे, सचिन मसांगे, संजय प्रधान यांनी केली.